जय जिजाऊ. एका मातेने संकल्प केला, निर्धार केला, निश्चय केला तर ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले ह्या होत. राजमाता जिजाऊने बाल शिवबाच्या माध्यमातून असा संकल्प केला की शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोकांना न्याय मिळेल, स्त्रियांच्या शिलांचं रक्षण होईल, असं स्वराज्य स्थापन करेल आणि ते त्यांनी आपल्या मुलाच्या माध्यमातून करून दाखवले, संकल्प पूर्ण केला. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी आपला मुलगा यशवंत यांना डॉक्टर करण्याचा निर्धार केला आणि तो त्यांनी निर्धार पूर्ण करून यशवंतला डॉक्टर यशवंत केले. तर आजच्या माता भगिनींना माझी विनंती आहे, आपण देखील आपल्या मुलासंदर्भात, समाज व राष्ट्र उभारणीच्या कार्यासंदर्भात सकारात्मक संकल्प निर्धार करून समाज व राष्ट्राची प्रगती साधावी.